नमस्कार मित्रांनो. जेव्हा जेव्हा इज्जतीचा प्रश्न येतो तेव्हा तेव्हा आपला सोन्या स्वतःला सिद्ध करतो, असं म्हणजे आपला सोन्या उर्फ धोनी. तर बघा दादा नमस्कार.
नमस्कार.
पुन्हा एकदा गावा शेजारचं मैदान, मागल्या 2-4 मैदानात गटाला किंवा सीमेला कुठंतरी कारणास्तव बरंच नाही का?
हो. हो. हो, कारणास्तव म्हणजे कारण ते आज झालेलं, ते झालं नक्की केलेलं आम्ही आणि त्याला 5-6 दिवस काढायला नव्हता पाहिजे, काय कळालं नाही.
बरं. बरं.
पहिल्या महिन्यात नेला थोडं चापलं होतं, त्यामुळे थोडं 2-4 मैदानं हार झाले.
आता जेव्हा गटाला हार होते, कारण की जेव्हा प्रत्येकाला म्हणजे गुलालाची एक सवय लागलेली असते, आणि जेव्हा जेव्हा आता सोन्या बाहेर काढतो तुम्ही प्रत्येक मैदान गुलाल घेत होता, बरोबर आहे का?
हं. हो. प्रत्येक मैदानात. हो.
पण जेव्हा गटालाच हार होते तेव्हा काय बरं, जेव्हा दुसऱ्यांना उत्सुकता होती बाबा सोन्याची गाडी मारली असं म्हणते, तेव्हा काय सांगताल त्याबद्दल, काय वाटतं मनात भावना?
भावना म्हणजे असं 2-3दा घडलं, गाडी मारल्यावर काय त्यासनी आनंद प्रत्येकाला होणारच आणि ते झालं पण पाहिजे.
बरं.
पण काय काय नाही टीका केल्या त्याच्यावर, बैल रिवर्स आलाय, बैल म्हणजे पळत नाही आता.
बरं.
3-4 तर आम्ही काय म्हणजे 1-2 फोन केलं, त्यांनी टाळाटाळ केली आम्हाला पायऱ्यासाठी.
बरं.
एवढा रोज गुलालात आहे, फक्त 4च मैदान मार खाल्ला, ती पण आमच्या प्रॉब्लेमनं आम्ही त्याला नक्की केल्यावर काढायला नव्हता पाहिजे.
बरं.
ते आमची चुकी झाली की आम्ही त्याला काढला आणि ती 2-3 मैदानात तो दिसला न पळल्याला. मला एवढंच सांगायचं की बैल कधीच थांबत नाही.
2-3 मैदानात मार खाल्ला, त्याचा फरक किती पडला बरं पैऱ्यासाठी, किती फरक पडला?
हो,
कारण की
फरक 3 मैदान फक्त मार खाल्ला आणि फोन केला का नाही, टाळाटाळ केली.
बरं.
हो, रोज बैल गोलालाच आहे तरी टाळाटाळ लोक करते.
हां, काय लोकांचं काय म्हणणं यायचं नक्की, म्हणजे काय म्हणायचं तरी
काय नाही करू करू एवढंच.
करू ह्याच म्हणजे असं पहिल्यापासूनच असं, कारण की तुम्ही प्रत्येकाला नंदी जाताय.
हो हो हो, प्रत्येकाला मी आता तुम्हाला सांगतो, ज्यासनी गट पण पास नाही तर आणि कोणी नुसता गट पास केला त्याला पण मी बैल अशीच दिली ती माझ्या भाड्यानं पदरच्यात जाऊन चिट्ट्या एक एक टाकून त्यानं 3-4 वासरं वर काढली.
बरं. बरं. बरं.
आजचं 5वं आहे.
आज पाचवा नवीन चेहरा.
हो, नवीन चारा समोर आणला त्यानं. त्यानं असं ते आम्हाला मोठं पैरं केलं की काहीतरी सेमीला मार खा किंवा काहीतरी म्हणजे घडतंय असं त्याचं असं त्यानं आम्हाला आता सांगितलंय की मी माझं अस्तित्व मलाच निर्माण करायचं आहे.
बरं. आज जेव्हा फायनलसाठी पात्र गुळाचा मानकरी ठरला तेव्हा समालोचकांनी पुकारलं की आजपर्यंत एकाही एक नंबरच्या बैलामध्ये पळाला नाही.
हो हो हो, नाही नाही पळा नाही, आम्ही 1-2 पैरं केलं पण तिथं काहीतरी घडलंच. पण ते आता आम्हाला असं वाटतंय, तोच सांगतोय आम्हाला की मला माझं अस्तित्व मला स्वतःच निर्माण करायचं, मी माझ्या खालची बैल घेऊनच राहणार.
आज पुन्हा एकदा 2 नंबरचा मानकरी ठरला.
हो, 2 नंबर.
काय सांगतो, कुणाबरोबर पळाला बरं आज?
आज दत्ता मोठे नंदेश्वर आणि पुष्पराज म्हणून वासरू आहे.
बरं.
त्यांचं मला वाटतं ते तिसरं मैदान.
वासराचं?
वासराचं नाही, मैदान किती आहे माहीत नाही, पाचवं सहावं असेल, 12-13 महिन्याचं वासरू आहे. त्यांचा दुसरा गुलाल आहे.
12-13 महिन्याचं.
हां, त्यांचा दुसरा गुलाल आहे आता.
हां, दुसरा गुलाल. तर 12-13 महिन्याचं, कारण की आता सोन्याला चांगली सुद्धा आदत भेटू शकत होती, पण 12-13 महिन्याचं वासरूच का नक्की निवडलं?
दुसरा गुलाल आपल्यावर. हो, भेट भेट हो, आणि ह्याच्यात महत्वाचं म्हणजे मी समोरनं फोन त्यांनी केला, त्यासनी केलाय.
तुम्ही फोन केलाय.
हो.
बरं, काय बघितलं बरं नक्की वासरामध्ये असं?
नाही, वासराचा मी त्या दिवशी गेल्या मैदानात 3 तारखेला फळ बघितलेला आणि आपल्याला काय वासरं थोडी हलकी असली समजा, थोडं वाईस 19-20 काय तरी होतं वासरू म्हणल्यावर, 12-13 महिन्याचं वासरू म्हणल्यावर 19-20 जरी झालं तर तो घेऊन येतो वर, आणि वाईस थोडी जाड बीड असली की मग ते त्याला होत नाही निकाला शिरायचं.
बरं. आज म्हणजे कसं जेव्हा जेव्हा सोन्याच्या अंगावर गाडी असते तेव्हा आजपर्यंत इतिहास त्यांनी कधीच सोडले नाही.
हो, नाही सोडली नाही कधीच.
आज सुद्धा फायनल तसंच बघायला भेटलं का बरं?
हो, तसंच बघायला भेटलं थोडक्यात, थोडी मला वाटतं एका इंचातच थोडं 2 नंबर झाला, थोडी मागं होती गाडी.
बरं बरं. आता तुम्ही प्रत्येक बाईटमध्ये सांगता की जेव्हा जेव्हा आम्ही सोन्या मैदानात येतो, नियोजन होतं, तेव्हा पूर्वी सांगतो की आम्ही सोन्या ड्रायव्हर बसणार, पण आज फायनलला सोन्या ड्रायव्हर का दिसला नाही?
हो, सोन्या ड्रायव्हर फायनलला सोना ड्रायव्हर दिसला नाही म्हणजे विषय काय झालेला, तो सूरज ड्रायव्हर भेंडावड्याचा आपला, म्हणजे ज्या वेळेला आपण नादात आलो त्यावेळेला चारू ड्रायव्हर येळीवचा आणि सूरज ड्रायव्हर भेंडावड्याचा, हे दोघंच गाड्या आणायचे स्टार्टिंगचा.
बरं. बरं.
आणि तो मला म्हणजे म्हणलेला की मला एकदा गाडीवर बसवा, त्याला म्हणलं तुला फायनलला मी बसवतो गाडी,
म्हणून आज बरं, म्हणजे सगळ्यांनाच कुठंतरी संधी देण्याचा प्रयत्न करताय.
म्हणजे आपला तो जुना ड्रायव्हर. हो हो
माग हिंद केसरी आणि सप्त हिंद केसरी सुंदरचा फोटो लावलाय आणि धोनीचा फोटो लावलाय बॅनर, म्हणून काय सांगतात सुंदरबद्दल आज दिसला बॅनरवर?
हो हो, सुंदर बद्दल म्हणजे त्याच्यावर आम्हाला इच्छा तुम्हाला म्हणजे इच्छा आमची पूर्ण केली सुंदरबर पाहायची ना.
हां. आज 4-5 मैदानात मार खाऊन आज 2 नंबरचा मानकरी ठरलाय, काय सांगचाल?
हो हो, आज काय त्यानं म्हणजे आम्ही 3-4 मैदान नाराज होऊन येत होतो, म्हणजे आमची चूक होती, त्याची काय चूक नव्हती.
बरं.
तो पळायचा, त्याला म्हणजे थोडं मार लागल्यामुळे त्याला पळता येत नव्हतं, तो पळतच होता. पण आज त्यानं दाखवून दिलं की तो.
लोकांना माहीत नसतं की त्या माग कारण काय होय.
हो, कारण काय माहीत नसतं ते टीका करणं.
काय सांगतं बरं, टीका जेव्हा होती तेव्हा काय विचार येतात मनात नक्की?
हो, काय ना टीका केली आम्ही म्हणजे त्यासनी तसं उलट उत्तर कधीच देत नाही त्यासनी. हो म्हणतो.
जे काय असेल ते आपला बैलाचं उत्तर देतो म्हणता येईल का?
हां, तो बैलच उत्तर देतो, आम्ही काय तोंडाने देतच नाही, बैलच उत्तर देतो.
हां. बरं. स्वतः जीवावर सिद्ध करतोय स्वतःला, बरोबर आहे का?
हो, स्वतः जेव्हा सिद्ध करतो तो, आणि स्वतः जेव्हा आज त्यानं राहिला तो फायनलला.
काय हो जिथं काय हो जिथं अटीतटीचा प्रश्न येतो तिथं काय सांगताल सोन्याबद्दल?
सोन्या आटीला जर तिथं प्रश्न येतो तिथं सोन्या म्हणजे माघार घेतच नाही, तो लावतोच गाड्या.
हां. काय आता आज कसं नियोजन झालेलं, कोणी नियोजन केलं?
आज नियोजन मीच केलेलं.
हां.
काय आज गाडीला स्पीड कसं लागलेलं?
चांगली पडली गाडी आज, दोन्ही वासरं चांगली पडली आज.
हां. सोना ड्रायव्हर, आज गाडी गटाला सेमीला त्याने आणली, आज फायनलला कोण बसलेलं?
सूरज ड्रायव्हर भेंडावले.
काय म्हणजे सोन्या ड्रायव्हर खटाव त्यांच्या दिलदार मनाविषयी काय सांगचाला?
त्यांनीच मला सांगितलेलं, म्हणजे मी म्हणलेलं की असं असं एक फेरा बसवायचा आहे, ते म्हणलं त्यासनी आणायचं असलं तर हाणून द्या म्हणलं, तेच म्हणलेलं मला.
हां.
तिन्ही फेर म्हणलं नाही, तुम्ही दोन फेरं काढायचं, तर आपल्याला आज गुलाल महत्त्वाचा आहे, फायनलला बसू द्या.
हां. काय म्हणजे जेव्हा सोन्यानं मोठ्या पायऱ्यात पळून म्हणजे लहान पायऱ्यात पळून गुलाल भेटणं हे सोपं नाही, काय सांगचाल त्याच्याबद्दल?
नाही, लहान पायऱ्यात पळून नाहीच भेटणं, पण तो ते सिद्ध करतोय की तो लहान पायऱ्यात पळूनच गुलाल घेणार.
हां.
कसं असेल पुढचं आगामी नियोजन काय असेल, की मोठ्या चेहऱ्यात कधी पळताना दिसणार का? कारण ही महत्वाचा प्रश्न आहे, का कधीच नाही?
नाही, मोठ्या पायऱ्यात पळताना दिसणार म्हणजे आता काय झालंय, मोठ्या पायऱ्यात आम्ही 3-4 मैदान पळलो तर आम्हासनी असा अनुभव यायला लागलाय, मोठ्या पायऱ्यात नको, अशीच त्याला जोट्याला जोट देऊन पळणारी.
हां. बर. नवीन चेहरे उजाडता आणताय म्हणताय.
हो, आणायचं, हो आणायचं, काय विषय ना, आपल्या बैलावर पळणारी असते का नाही, आपण पळतो बिना.
तिथनं पुढं काय नियोजन असेल, आगामी नियोजन काय असेल?
आगामी नियोजन आता 16 किंवा 18
16 किंवा 18 होय. हिच्याबद्दल काय सांगता? कारण की कितीही काय झालं तर खचून कोण जात नाही कुठलीच पोरं, यांच्याबद्दल काय सांगताल?
त्यांचं कायम सपोर्ट असतो.
हां.
3-4 मैदान जरी हार झाले तरी ते काय नाही, आपल्याला म्हणजे दिसत होतं त्याचा पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला दिसत होतं कशामुळे हार होती काय होतं, एखादं मध्येच नियोजन घडलं उन्नीस बीस होतं, काय त्यांचं काय नसतं, त्यांचा कायम सपोर्ट असतो.
चालेल. कोणावर पाहिला दोन्ही आपला?
आज दोन्ही आपला दत्ता मोठे नंदेश्वर यांचा पुष्पराज.
पुष्पराज. मित्रांनो बघू शकताय आज सुंदर अशी जोडी पाहिली पुष्पराज आणि हिंद केसरी सोन्या उर्फ धोनी, आणि आज 2 नंबरची मानकरी ठरली. तर चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.